बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक उमदी सालाबादाप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोष बाल कलाकारांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त प्रमुख व्याख्याते माननीय श्री वसंत हंकारे यांना बोलावण्यात आला आहे. शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ते उमदीमध्ये कार्यक्रम घेणार आहेत.
तुमच्यामुळे तुमच्या बापाची मान खाली झुकता कामा नाही, लक्षात घ्या. जीव गेला तरी भेटता रे पोरीनं. कोणीतरी तुमच्या आयुष्यामध्ये येतो, तुम्हाला फूस लावून निघून घेऊन जातो. हे पोरीनं, तो तुमच्यावर कधीच प्रेम करू शकत नाही, लक्षात घ्या. जो पोरगा तुमच्या आई वडिलाला पायाखाली घ्यायला लावतो आणि तुम्हाला घरातून घेऊन जातो, तो पोरगा तुमच्यावर कधीच प्रेम करू शकत नाही, कधीच प्रेम करू शकत नाही. पोरीनं, वेड्या झाला का काय? अरे तुमच्या देहाचे तीस तीस तुकडे केले जात आहेत, ते तुकडे कुत्र्या मांजराला घातले जात आहेत, तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही आई बापावरती विश्वास ठेवत नाही. कोण तर तुमच्या आयुष्यामध्ये एक दोन वर्षासाठी येतो आणि त्याच्यासाठी निघून जाता. पोरीनो, ए मी बघितलंय.
त्याचबरोबर सायंकाळी सहा वाजता वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम बा जल्लोष बालकलाकारांचा या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. आणि ही माहिती शाळेचे मुख्याध्यापक माननीय सुरेंद्र सोनवणे व शाळा समितीच्या वतीनं देण्यात आला आहे.